ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राहुल भाऊ ढिकले यांचे युवा खंदे समर्थक आणि जगदंबा मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष मयूरभाऊ नाटकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच पार पडला. पूर्व विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मयूरभाऊ नाटकर अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. हा अभिष्टचिंतन सोहळा बारा ऑगस्टला सायंकाळी नाटकर लेन, मालवीय चौक, पंचवटी, नाशिक येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुलभाऊ ढिकले, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, गुलाब भोये, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, मनीष बागुल, प्रवीण भाटे, तुषार नाटकर, मिथुन नाटकर, सचिन कदम आदी मान्यवर उपस्थित होते. मयूरभाऊ नाटकर यांच्या अभिष्टचिंतन निमित्तानं आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
खरं तर वाढदिवस म्हटल्यावर प्रत्येकाचा दिवस खास असतो, परंतु मयूर भाऊ असा आहे की सगळ्यांची काळजी घेणारा, सगळ्यांमध्ये मिसळणारा आणि जेव्हा जेव्हा एखाद्याची गरज पडेल तेव्हा सर्वात पहिले त्याच्या मागे उभं राहणारा मदतीसाठी असा मयूरभाई आहे. आणि आज त्याच्याबरोबर तुषार पण व्यवस्थित काम करतोय. अतिशय सर्वसामान्य परिस्थितीतून या कुटुंबाने आज नाशिकमध्ये पंचवटीमध्ये नाव कमवलं आहे आणि आपल्या मूळ स्थानी जिथे ते वाढलेत, लहानाचे मोठे झाले, अशा आपल्या नाटकर गल्लीमध्ये पण त्यांनी असा का कार्यक्रम ठेवला आहे. खरं तर संपत्तीवर माणूस मोजला जातो, परंतु संपत्तीपेक्षा लोकसंग्रह आणि माणसाची संपत्ती ही महत्त्वाची असते आणि ती संपत्ती मयूरनी खूप कमवली हे आपल्या सर्वांकडे बघून कळतं. त्याच्यामुळे एक मोठ्या दि मनाच्या आपल्या मित्राला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मयूरचं पुढे आयुष्य असं आयुष्यात यशस्वी राहो, पुढे असंच त्याची प्रगती हो ही परमेश्वर प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो.
आमदार राहुल ढिकले यांचे खंदे समर्थक असलेले मयूरभाऊ नाटकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार उपस्थित होता. मयूरभाऊ नाटकर यांच्या माध्यमातून सामाजिक कामं केली जातात. एक जनसेवक म्हणून त्यांनी पंचवटीत ओळख असून नागरिकांच्या मित्रपरिवार सामान्यांचाही मदतीला अडचणीला धावून जात असल्यानं त्यांच्या कामाचं कौतुक यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्यात आलेल्या मान्यवरांनी केलं.
आज आपले सर्वांचे मित्र मयूर भाऊ नाटकर यांचा वाढदिवसानिमित्त आपले सर्वांचे प्रेरणास्थान राहुल भाऊ ढिकले, गुलाबांना भोये, उल्हास भाऊ धनवटे व सर्व मित्रपरिवार इथं उपस्थित आहे. मयूर भाऊंना वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी मयूर भाऊ तुम्हाला उदंड आयुष्य देवो.
उपस्थित सर्वांच्या वतीने मयूरला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई महालक्ष्मी मयूरला उदंड आयुष्य देवो ही आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो.
वाढदिवस हा दरवर्षी येतच असतो, पण हे निमित्त असतं. त्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात आणि मयूर भाऊंना शुभे शुभेच्छा देतात. तसंच आम्ही पण येतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो.
मयूर भाऊ नाटकर यांना माझ्या मंडळाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माननीय उल्हास भाऊ धनवटे मयूर भाऊंना शुभेच्छा देतील.
आमदार राहुल ढिकले यांच्या खांद्याला खांदा लावून मयूरभाऊ नाटकर हे काम करत आहेत. त्यांच्या कामामुळे ते लोकप्रिय असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क मोठा आहे आणि त्यांना मानणारा वर्ग देखील मोठा असल्यामुळे अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सर्व सामाजिक, राजकीय मित्रपरिवार, सर्व क्षेत्रातील तसेच राहुल भाऊ युवा ब्रिगेडचे जगदंबा मित्रमंडळ आणि मयूरभाऊ नाटकर मित्रपरिवार, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्व मित्रपरिवाराचे मयूर नाटकर यांनी आभार मानले.
त्या आमच्या विनंतीला मान देऊन आमच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देण्याकरता आला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. असंच आमच्यावर प्रेम असू द्या, ही आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो.